हाय नमस्कार सगळ्यांना. आणि आता गुड मॉर्निंगच आहे अजून. अजून अर्धा तास टाइम आहे. बाय. काय? कुठे चालली? हम्म? कुठे चालली तू? आजीकड? आजीकड चालली. हो का इकडं आजी आली तुझी. आणि ती चालली आजीकड. रांगत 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 चालली. होय? रांगत रांगत चालली ना? हाय म्हण हाय नमस्कार. म्हण नमस्कार.
बाय बाय कर त्यांना.
झालं व्हिडिओ चालू केला की आजीचं आणि नातीचं बाय बायच असतं. हाय म्हणायचं हाय. हाय पण बाय बाय सारखंच आहे सेम टू सेम होय कुठं चालला?
हं? कुठं नाही बाय बाटली भरून ठेवली.
कशात?
फ्रीज मध्ये ठेवती की गार पाण्याची.
हा हा.
उकडतंय लय.
गरम इतकं होतंय ना.
तो पूजा भासतंय कसं.
अयो. हात न कुठू बाबू. पुरीमुळं व्हिडिओ पण नाही येत नीट काढाय पण असू द्या. घेतला आता उचलून.
हे
हो का इथं ऊन आहे तिथं हात होती पोळतय पाय.
हे करावं या फ्रीज मध्ये गार पाण्यात बघून ठेवून वाटायचं.
काय? त्या कूलरमध्ये बाई.
हा.
असं तुम्ही गार पाण्याचं केलं की मी कुठं ओतलं?
मग तो वतलं पेरू झाडाला.
<laughs>
पातीले बरोबर पर्यंत पेरूच्या बुडात वाचलाय.
काय झालं? सकाळी कूलर नव्हता चालू केला आणि सकाळी पातीला घासायचं होतं मला म्हणून मग ती खराब पाण्याचं भरून ठेवलेलं होतं. हो इकडे बघ इकडे बघ. तिला उन्हात जायचंय. उन्हात हो की तू दिसती. तू आजी मम्मी मी. होय. हो की तो. हाय का? कोण आहे या?
काय करता? काय?
जेवली का तू?
जेवले तुम्ही जेवला का म्हणा?
जेवली का?
त्यात विचार.
तुम्ही सगळीजण जेवला का?
जेवला का म्हणा?
बरे आहेत का तुम्ही? मन ग.
तुम्ही काय खाल्लं म्हणा? मी काहीच नाही खाल्लं म्हणा. मी नुसती रडती सकाळ धरणं.
<laughs> रडती ना?
सांग त्यांना. हा.
तर बाळाला ताप आलता काल. काल नाही परवा दिवशी.
तुम्ही जेवला का म्हणा?
तर तो गेलाय आता. औषध वगैरे पाजलंय. हो इकडे बघ. हो इकडे बघ. मी आंघोळ केली म्हणा.
हा.
नाश्ता केला. सोडा बघ खाली खेळायचंय तिला. ओ.
काय करता म्हणा? काय करता?
या म्हणा भाजी चपाती खायला या आमच्याकडं. होय. आता काय उन्हाचं? चहा करायचा एक बार मस्तपैकी थोड्या वेळाने. बाय बाय कर बर बाय बाय कर. हम्म, चल. ओ. बाय म्हण बाय.
कर bye bye.
Bye bye. Bye bye. कल त्यांना. बाय.